हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिकू चेरीचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यांना, भक्तगणांना माझी नम्र विनंती आहे की खुर्च्यांपाशी येऊन भक्तिमय कार्यक्रमामध्ये आजचा हा कार्यक्रम अर्थातच गुरु परमात्मा परेशू या भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचाही आस्वाद घ्यावा.
टीका लाव दिदू.
तर जरूर बरेच जण उभे आहेत, तर त्यांनी खुर्च्यांवर येऊन बसायचे. तर पुढचंच असंच गीत मी रुचिराजी गुरव यांना गायची विनंती करते. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. धन्यवाद.
चल.
साठी आलेल्या रांगेमध्ये दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांना विनंती असेल, आपल्या पाठीमागं कोणतरी उभा आहे.
अरे, आत्ताशी चालू झालं.
तर अर्थातच पालखीचं एक गाणं व्हायला पाहिजे दत्तगुरूंचं. गुरुर् साक्षात परब्रह्म दत्ताची पालखी निघालो घेऊन, दत्ताची पालखी आम्ही भाग्यवान निघालो घेऊन स्वामींची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
दीदी थांब.
झुळूक कोवळी चंदना पुण्याई करून झालो पालखीचे भोई म्हणून पालखीचे भोई शांत
करू दे ना त्यांना, त्यांना टेकव ना.
आनंद निधान भाग्यवान आनंद निधान, झुलती हळूच दत्ताची पालखी निघालो घेऊन.
गाणं संपल्यानंतर आपण जरूर टाळ्या वाजवत जा. या कार्य सन्मान्य विकास नाना फाटे यांच्या विशेष प्रयत्नातून आजच्या या आगळ्या आणि वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आपण सर्वजण पाहत आहोत.
थोडासा मॉनिटरला एको देता माईकला.
उपस्थित सर्वांना शतशः धन्यवाद.
थोड्या वेळात.
साठी अक्कलकोट मंदिर swamisamarth दर्शन भाविक मोफत या ठिकाणी असणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्या.
दिदू, पाया पड, चल पटकन. दादू, पाया पड.
आज प्रभू श्रीरामचंद्र यांच्या सुद्धा paduka आणण्यात आलेल्या आहेत चित्रकूटवरून. तर नक्कीच एक श्रीरामचंद्र यांचा गजर व्हायला पाहिजे आणि याच्यात तुम्हीही सामील व्हायचं. मी गायिका अनघा राजवाडे आणि गायिका रुचिराजी गुरव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आजच्या या सोहळ्यामध्ये. तर श्रीराम जय राम. नादातून या नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नादातून या नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्मात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रद्धा जेथे तेथे राम, श्रीराम जय राम जय राम. भक्ती भाव तेथे राम, जय राम जय जय राम. सगुण सुंदर आहे राम, जय राम तेथे राम, श्रीराम जय राम जय जय राम. शब्द सुंदर जय जय राम. चराचरातील
दादू, दिदू.
समर्थ वचनी रमला राम, जय राम जय जय राम. पंथी परायण सीताराम.
चप्पा नाही त्याला बात आहे.